विधानसभा निवडणुकीसाठी अक्कलकोट मतदारसंघात भाजपकडून ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार सिद्धरामप्पा पाटील यांचे चिरंजीव रमेश पाटील हे इच्छुक असून तालुक्यात सर्वत्र त्यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे.
लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीनंतर आता सर्वत्र विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले असून महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये सत्तेसाठी जोरदार रस्सीखेच राहणार आहे. लोकसभा निवडणुकीतील घवघवीत यशानंतर विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा महायुतीवर कुरघोडीचा प्रयत्न राहणार आहे. सत्ता खेचण्यासाठी महाविकास आघाडीचा तर सत्ता पुन्हा आपल्याकडे राखण्यासाठी महायुतीचा विशेष रणनीतीवर भर राहणार आहे. दरम्यान सोलापूर जिल्ह्यातील विविध मतदारसंघातील लढतीकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलं आहे. महायुती आणि महाविकास आघाडीकडून अनेक दिग्गज विधानसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण मतदारसंघ मानल्या जाणाऱ्या अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात यंदा भाजपकडून ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार सिद्धरामप्पा पाटील यांचे चिरंजीव रमेश पाटील हे इच्छुक असून तालुक्यात सर्वत्र त्यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. पश्चिम महाराष्ट्रातील भाजपचे पोलादी पुरुष, अत्यंत धाडसी, अभ्यासू आणि ज्येष्ठ नेते म्हणून सिद्धरामप्पा पाटील यांची ओळख असून आप्पांचा वारसा तितक्याच समर्थपणे पुढं चालवून सोलापूर शहर जिल्ह्यात रमेश पाटील यांनी स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे. अक्कलकोट तालुक्यातील अगदी शेवटच्या माणसापर्यंत पोहोचून भाजपची पाळंमुळं अगदी घट्ट करून पक्षाला अधिक बळकट करण्यासाठी त्यांनी अतिशय मोलाची भूमिका बजावली आहे. सामान्यांचा आधारवड बनून त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी रमेश पाटील यांनी सातत्यानं प्रयत्न केला असून त्यांचे सर्वच समाजातील लोकांशी, विशेषतः तरुणाईशी असलेले संबंध हे खूप काही सांगून जाणारे आहेत. गोरगरीब आणि उपेक्षितांच्या मदतीला सातत्यानं धावून जाताना जात पात धर्म न पाहता केवळ माणुसकी हे नातं महत्त्वपूर्ण मानत त्यांनी प्रत्येकाला आपलं मानलं आणि शक्य होईल तितकी मदत केली. प्रसिद्धीपासून लांब राहून केवळ काम एके काम हेच ध्येय डोळ्यासमोर ठेवून ते जनतेसाठी सदैव कार्यप्रवण आहेत. ज्येष्ठ नेते सिद्धरामप्पा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सन दोन हजार चारपासून भाजपचं काम करताना पक्षाची विचारधारा ही सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवून तालुक्यात भाजपचा व्यापक विस्तार करून पक्ष संघटन अधिक मजबूत करण्यात रमेश पाटील यांनी सिंहाचा वाटा उचलला. सोलापूर जिल्ह्याच्या सहकार क्षेत्रात पाटील घराण्याचं अत्यंत मोलाचं योगदान असून ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार सिद्धरामप्पा पाटील यांनी सहकार चळवळीच्या माध्यमातून तालुक्यातील जनतेला खऱ्या अर्थानं आधार देण्याचं काम केलं. यात रमेश पाटील यांची कामगिरी ही अत्यंत महत्त्वपूर्ण ठरली आहे. सहकाराचा लाभ सर्वसामान्यांना कसा मिळेल याचा मूळ उद्देश कसा सफल होईल आणि विकासाची गंगा ही शेवटच्या माणसापर्यंत कशी पोहोचेल यासाठी रमेश पाटील हे अहोरात्र कार्यरत राहिले. परिणामी सहकार क्षेत्रात पाटील घराणं हे सातत्यानं वरचढ राहिलं, त्यांचा दबदबा राहिला. सन दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत सिद्धरामप्पा पाटील हे आमदार झाले. भाजपला मोठं यश मिळालं. यासाठी रमेश पाटील यांनी घेतलेले परिश्रम हे खूप मोठे होते. अक्कलकोट शहराबरोबरच ग्रामीण भागात भारतीय जनता पार्टीचा विस्तार करण्यासाठी ते सदैव प्रयत्नशील राहिले. या दरम्यान अनेक आव्हानं, अडचणी आणि संकटं पाटील परिवारासमोर उभी राहिली. मात्र रमेश पाटील हे निधड्या छातीनं त्याला सामोरे गेले. अतिशय कठीण काळात ते पक्षासोबत उभे राहिले. पक्षनिष्ठेला सर्वप्रथम प्राधान्य देताना कार्यकर्त्यांना जपण्याचं काम, त्यांना आधार देऊन त्यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करण्याचं कामही त्यांनी केलं. सिद्धरामप्पा पाटील यांच्याप्रमाणे धाडसी आणि जनतेसाठी सतत धडपडणारं व्यक्तिमत्व म्हणून संपूर्ण जिल्ह्यात रमेश पाटील यांची ओळख असून अभ्यासू वृत्ती, संयमी नेतृत्व आणि मितभाषीपणा, कोणाची कसलीही अडचण असो अथवा समस्या ती सोडवण्यासाठी असलेली जिद्द, चिकाटी आणि धडपड यामुळं अनेक माणसं रमेश पाटील यांना जोडली गेली आहेत. कृष्णा भीमा तसंच भीमा सीना स्थिरीकरणाची गरज ओळखून अक्कलकोट आणि दक्षिण सोलापूर तालुक्यात प्रचंड जनजागृती करून सुमारे सव्वा लाखाहून अधिक शेतकऱ्यांच्या स्वाक्षरीचं शासनाला सादर केलेलं निवेदन हे त्यांच्या एकूणच कार्यपद्धतीची झलक दाखवून देणारं ठरतं. आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मदत, गोरगरीब महिलांसाठी विविध उपक्रमांच्या माध्यमातून मदत असं विधायक सामाजिक काम देखील त्यांनी करून दाखवलं आहे. विविध क्षेत्रातील मान्यवरांशी तसंच राजकारणाच्या पलीकडे जाऊन विविध राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांशी आणि पदाधिकाऱ्यांसह नेतेगणांशी असलेले मैत्रीचे संबंध हे त्यांच्यातील वेगळेपण सिद्ध करतं. पडद्यामागं राहून काम करून भाजपला अक्कलकोटसह दक्षिण तालुक्यात अधिक मजबूत करण्यासाठी रमेश पाटील यांनी नेहमीच निर्णायक भूमिका घेतली आहे. एक सक्षम, तितकंच धाडसी, अचूक निर्णय घेण्याची क्षमता असणारं, दूरदृष्टी असलेलं, बेरजेचं राजकारण करणारं, सर्वसामान्य जनतेला आपलंसं वाटणारं नेतृत्व म्हणून रमेश पाटील यांच्याकडं पाहिलं जातं. लोहपुरुष सिद्धरामप्पा पाटील यांच्याप्रमाणे कसल्याही संकटांना न घाबरता, परिणामांची पर्वा न करता, केवळ जनहिताला प्राधान्य देऊन विधायक आणि व्यापक काम करण्याची धमक असलेलं नेतृत्व म्हणून अक्कलकोटसह जिल्ह्यातील जनता आणि भाजपचे कार्यकर्ते रमेश पाटील यांच्याकडे पाहतात. अक्कलकोट तालुक्याचा आणि जनतेचा सर्वांगीण विकास हेच ध्येय डोळ्यासमोर ठेवून काम करणारे अजातशत्रू रमेश पाटील हे विधानसभेसाठी भाजपचा आश्वासक चेहरा ठरू शकतात असं कार्यकर्ते, पदाधिकारी, सर्वसामान्य जनता आणि राजकीय विश्लेषकांना वाटतं. विधानसभेसाठी रमेश पाटील हे भाजपकडून इच्छुक असल्यानं सर्वत्र मोठ्या प्रमाणात याबद्दल चर्चा असून पक्षाच्या भूमिकेकडं आणि पुढील एकूणच हालचालीकडं सर्वांचंच लक्ष लागून राहिलेलं आहे.